कॉफी किंवा अन्न काही घेतलेलं नाही, जेवण केलेलं नाहीये
पाठीमागचं हा बस आता असंच ठेव, असंच ठेव.
ए तुझा कांदा
आणि असाच उपाशी बसायचा निर्धार त्यांच्या सगळ्यांचा आहे.
लाईटच नाही ना.
ते म्हणतायत जोवर रोहितदादांची चौकशी पूर्ण होऊन रोहितदादा इकडे येत नाही तोवर आम्ही अन्ना अन्नत्यागच केलेला आहे. आणि आम्ही म्हटलं अरे बाबांनो असं नका होऊ, ती येतील लवकर, परंतु आतापर्यंत साडेसात होऊन गेले तरी अजूनपर्यंत आले नाही आहेत रोहितदादा.
अरे माझा कांदा येतोय.
म्हणून कार्यकर्त्यांची जिद्द आहे की जोवर रोहितदादा येत नाही तोवर आम्ही काही खाणार पिणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं आज संपूर्ण Maharashtra त बऱ्याच ठिकाणी घंटानाद आणि इतर ज्या काय निदर्शनं करायचे होते, निषेध करायचा होता तो कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
हे हल्ली.
आणि रोहितदादांचं एक युवकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये खूप चांगली प्रतिमा आहे, कारण त्या संघर्ष यात्रेमध्ये अनेक जण सहभागी झाले होते आणि संघर्ष यात्रेला खूप चांगला पाठिंबा मिळाला होता. आणि म्हणून बेरोजगार तरुणांची आणि शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की रोहितदादा आज एक पॉप्युलर नेता Maharashtra मध्ये उभरून येतोय.
दादा, बूम बूम पकड ना, ऑडिओ कधी खाली केलंय का? हा, ऑडिओ कमी येतोय.
सभागृहामध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षात शेतकऱ्यांचे आणि अनेक बेरोजगार युवकांचे प्रश्न मांडलेले आहे आणि म्हणून त्यांना मुद्दामून टार्गेट केलं जात आहे असं मत या सगळ्यांचं आहे.
विद्याताई नाही.
आणि निश्चितच काही अंशी त्याच्यामध्ये तथ्य आहे की अशा प्रकारे रोहितदादा चांगल्या प्रकारे काम करत असताना आणि त्यांना चांगली बॅकिंग मिळत असताना, पाठिंबा मिळत असताना त्या कार्यकर्त्यांमध्ये ही भावना आहे की रोहितदादाला लवकरात लवकर सोडलं पाहिजे. अशा वेळीच त्यांना ईडीमध्ये चौकशीच्यासाठी अडकवून ठेवणं हे बरोबर नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे चोवीस तारखेला त्यांची जवळजवळ बारा तास चौकशी झालेली आहे. त्यानंतरही फक्त कागदपत्र काही हवे असतील तर ते एक फेब्रुवारीला घेतले जातील असं ईडीने सांगितलेलं असताना आज पण सात आठ तास झाले जवळजवळ रोहितदादांची चौकशी चालू आहे. तर ह्याच्यात काही अर्थ नाही. एकीकडे अजितदादांच्या चौकशा दोन वेळा होऊन सुद्धा त्यांना क्लीन चिट दिली गेली आहे आणि इकडे रोहितदादांच्या सगळ्या चौकशा करायची आवश्यकता नसतानाही चौकशा केल्या जात आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्या Maharashtra मध्ये एक संशयास्पद वातावरण आहे की ईडीचा गर गलत वापर म्हणजे चुकीचा वापर यंत्रणांचा केला जातोय आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या भाजप सरकारने आता वेळे वेळेच होशमध्ये आलं पाहिजे किंवा त्यांना याची जाणीव झाली पाहिजे की ते प्रशासकीय यंत्रणांचा किती गैरवापर करतायत. फक्त रोहित दादांचंच नाही तर काल पेडणेकर महापौर आमच्या होत्या ताई, त्यांची पण चौकशी झाली, वायकरांची चौकशी झाली, आपले राऊत आहेत त्यांच्या संजय राऊत खासदार जे आमचे आहेत त्यांचे भावाची चौकशी झाली. हे अशा प्रकारे फक्त विरोधकांच्या कडच्या लोकांची चौकशी जाणून जाणून बुजून करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग आधीच्या ज्या चौकशा केल्या होत्या ईडीने, अगदी प्रताप सरनाईकांपासून राहुल शेवाळे असतील, भावना गवळी असतील, या सगळ्यांच्या चौकशांचं काय झालं? यशवंत जाधव आणि यामिनी जाधव अशा पंधरा वीस जणांचे नावं आपल्याला येऊ शकतात की यांच्या चौकशा एकदम का बंद झालेल्या आहेत? तर ह्या चौकशा बंद का झालेल्या आहेत? कारण सगळ्यांनी भा भाजपा पुढे गुडघे टेकलेले आहेत आणि म्हणून त्यांना असं वाटतं की आता हे रोहित दादांच्या बाबतीत जर आपण असं केलं तर रोहित दादा आपल्याला शरण येतील. पण त्यांना एक लक्षात ठेवलं पाहिजे की रोहित दादा कोणापुढेही घुटणे टेकणार नाहीयेत आणि शरणागतीचा काही प्रश्नच येत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसने निर्धार केलेला आहे की आता जे जण आहेत ते आम्ही लढू आणि ह्या ईडीच्या विरोधात, ह्या सगळ्या खोट्या कारवायांच्या विरोधात पण आम्ही लढणार.
कार्यकर्ते थांबलेच आहेत, मात्र आज प्रतिभा पवार यांनी सुद्धा पाठिंबा दाखवला आहे. त्यांची काय भूमिका आणि ऑफिसमध्ये थांबलेत का?
त्या पहिल्यांदाच कदाचित एखाद्या अशा प्रसंगाला आलेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या कार्यालयातही एकट्या येण्याचं, म्हणजे यापूर्वी आम्ही त्यांना शरद पवारांबरोबर पाहिलं होतं, पण पहिल्यांदाच त्या एकट्या अशा ठिकाणी आलेल्या आहेत, म्हणजे पक्ष कार्यालयासारख्या राजकीय ठिकाणी. काय सांगाल याबद्दल?
प्रतिभाताईंना काळजी निश्चितच आहे की अशा प्रकारे रोहित त्याचा नातूच आहे आणि अशा वेळेस आपल्या नातवाला आणि चांगलं काम करत असताना त्याला जर बोलवलं जात असेल आणि वारंवार ईडी जर चौकशा करून त्रास असेल तर कोणालाही, कुठल्याही आजीला घरामध्ये बसून जरा वाईट वाटणं किंवा टेन्शन येणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं त्या आल्या आज, कारण आज पवार साहेब आणि सुप्रियाताई सुद्धा दिल्लीला आहेत, संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यांना इथे थांबणं शक्य नव्हतं आणि म्हणून काळजीपोटी जर प्रतिभा वहिनी जर या ठिकाणी आल्या असतील तर निश्चितच आम्हाला त्याचं खूप कौतुक वाटलं. कारण तू जसं विचारलंस तसं पवार साहेबांबरोबरच कधीतरी आम्ही त्यांना बघितलेलं होतं. राजकारणाबद्दल कधीही एक शब्द न बोलणाऱ्या प्रतिभा वहिनी आज आल्या, ऑफिसमध्ये बसून राहिल्या, बराच वेळ बसल्या. शेवटी अनेक लोकांनी त्यांना सांगितलं की ताई वहिनी तुम्ही काळजी करू नका, घरी पाठवलं की तुम्ही आता घरी जा, जरा आराम करा आणि रोहित दादा लवकरच येतील, आम्ही सगळेजण इथे थांबलेलो आहोत. पण त्या आल्या होत्या आणि रोहित दादांच्या पत्नीसुद्धा आज इथे सबंध दिवस बसलेल्या आहेत. साहजिकच आहे ना की ज्या माणसाने काही केलं नाही, ज्याचं समाजासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून जो कुठल्या तरी ईर्ष्येने प्रेरणेने काम करत असतो, त्याच्या घरच्या मंडळींना निश्चितच आत्ताचं जे राजकीय वातावरण आहे की प्रशासकीय यंत्रणाचा सी बी आय असेल, आय बी असेल किंवा ईडीच्या धाडी असतील, इन्कम टॅक्सच्या धाडी असतील, हे सगळे प्रकार आता नव्याने सगळ्यांना माहिती झालेले आहेत आणि ह्या सग या प्रशासकीय यंत्रणांनी सुद्धा कसलंही भान ठेवलेलं नाही. हम लोगों ने उनको बोला था कि आप लोग नहीं आइए, अपने अपने गांव में आंदोलन कीजिए, लेकिन कुछ कार्यकर्ता पार्टी ऑफिस तक पहुंच गए, अनशन पे बैठे हैं. जब तक रोहित दादा वापस नहीं आते तब तक हम लोग अनशन नहीं छोड़ेंगे, ऐसा निर्धार उन्होंने.